जावयानेच केली सासऱ्याच्या घरात चोरी, जावयाला पोलिसांनी केली अटक. भुसावळ शिवशक्ती कॉलनी सोमनाथ नगर येथे दोन डिसेंबर रोजी दुपारी अनिल हरी बराटे यांच्या घरात अडीच लाख रुपयांच्या सोन्याच्या दागिन्यांची चोरी झाली होती. सदर प्रकरणी पोलिसांनी तपासचक्र फिरवले असता चोरी करणारा त्यांचा जावई सापडल्याने परिसरात आश्चर्य व्यक्त होत आहे.
अ, भुसावळमध्ये दिनांक दोन तारखेला अ, नवशक्तीनगरमधील राहणारे अनिल बराटे हे त्यांच्या अ, मावस बाबाकडे हळदीचा कार्यक्रम होता, तिथे विथ फॅमिली गेलेले होते. गेलेले असताना सकाळी दोन ते रात्री नऊच्या दरम्यान त्यांच्या घरी घराच्या बॅक साईडने खिडकीचे गज कापून त्यांच्या घरातून तीस तोळे सोने व जवळ आसपास दोन लाख ऐंशी हजार रुपयाची अशी कॅश चोरी गेलेली होती. अशा या चोरीच्या फिर्यादीवरून त्यांची फिर्याद दाखल केल्यानंतर अ, दोन दिवसात तपास केल्यानंतर डी बीचे कर्मचारी तसेच पी एस आय मंगेश जाधव साहेब अ, असे मान्य उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णा पिणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली टीम तयार करून आरोपीचा शोध घेणे चालू होते. त्यातच अ, त्यांचा जो जावई आहे राजेंद्र झांबरे याच्यावर थोडा संशय आला. त्याला संशयास्पद त्याच्या हालचाली वाटल्या. त्याला ताब्यात घेतल्यानंतर विचारपूस केल्यानंतर सदर घरफोडी ही त्यानेच केलेली आहे, त्याची त्याने कबुली दिलेली आहे. त्यामुळे आज त्याला अटक करून दोन दिवसाचा पी सी आर घेण्यात आलेला आहे व त्याच्याकडून आत्तापर्यंत टोटल अठ्ठावीस लाख पंचावन्न हजारची घरफोडी असून एकवीस लाख पाच हजारचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला असून बाकीचा तपास माननीय पोलीस अधीक्षक सौ तसेच अपर पोलीस अधीक्षक व उप उपविभागीय पोलीस अधिकारी सौ यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, Maharashtra crime spot news, Jalgaon.